Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देशातील सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. केंद्र सरकारने पाकिस्तानी नागरिकांसाठी जारी केलेले अठरा प्रकारचे व्हिसा सत्तावीस एप्रिलपासून रद्द करण्याची घोषणा केली होती. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने यापूर्वी दिलेली मुदत संपल्यानंतर एकही पाकिस्तानी नागरिक देशात थांबू नये याची खातरजमा करण्याचे आदेश अमित शहा यांनी दिले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या आदेशानंतर महाराष्ट्रात संपूर्ण पोलीस यंत्रणा सतर्क झाली. राज्यातील अठ्ठेचाळीस शहरांमध्ये एकूण पाच हजार तेवीस पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास असल्याची माहिती राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिली. पहलगाम हल्ल्याच्या दिवशी बेसरन व्हॅलीत चीनमध्ये बनवलेले सॅटेलाइट फोन सक्रिय असल्याची माहिती पुढे आली आहे. शिवाय हे मोबाईल फोन तस्करी करून आणले होते असंही तपासात पुढे आल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. तर घटनास्थळावरून सापडलेली रिकामी काडतुसं न्यायवैद्यक प्रयोगशाळेला पाठवली असून बॅलिस्टिक तपासणीतून गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या शस्त्रांचा प्रकार उघडकीस येऊ शकतो असंही सांगण्यात येत आहे. हल्ल्याच्या वेळी बेसरन व्हॅली या ठिकाणी सक्रिय असलेल्या मोबाईलचा डम्प डाटा काढण्यात आला असल्याची माहिती मिळत आहे. तर दहशतवाद्यांनी काही पर्यटकांचा मोबाईल मोबाईल हिसकवल्याचेही तपास यंत्रणेच्या तपासात समोर आली आहे. तर दुसरीकडे प्रत्यक्षदर्शी जखमी यांचेही जबाब एन I कडून नोंदवले जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दुसरीकडे पहलगाम येथील दहशतवादी भ्याड हल्ल्यानंतर सुरक्षा रक्षक आणि दहशतवाद्यांमध्ये सातत्याने चकमकी होत आहेत. नागपूरच्या प्रख्यात शोशा रेस्टॉरंटचे मालक अविनाश भुनसारी यांची काही दिवसांपूर्वी गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात पोलिसांनी आठ आरोपींना अटक केली आहे, तर आणखी सहा संशयित पोलिसांच्या रडारवर आहेत. अविनाश भुनसारी यांची हत्या टोळी युद्धातून घडल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणातील तपास आणखीन पुढे जाईल तशी आरोपींची संख्या वाढू शकते अशी माहिती पोलीस उपायुक्त राहुल माखणीकर यांनी दिली. त्यांनी दिलेल्या पत्रकार परिषदेत या हल्ल्या प्रकरणाच्या तपासात तपशील प्रसारमाध्यमांसमोर मांडला. मात्र तो हाती न लागल्याने मारेकऱ्यांनी अविनाश भुनसारी यांना गोळ्या घालून ठार मारल्याचे पोलिसांनी सांगितले.
काश्मीर रेझिस्टन्स फ्रंट या दहशतवादी संघटनेचे अहमद सालार नावाच्या एका दहशतवाद्याचा ऑडिओ संदेश जारी केला आहे. या ऑडिओमध्ये सालार पोलीस आणि सुरक्षा दलांना धमक्या देत असून दहशतवाद्यांचे घरे पाडण्याबद्दल बदला घेण्याची चेतावणी यातून देण्यात आली आहे. उद्ध्वस्त झालेल्या प्रत्येक घरासाठी एक घर लक्ष्य केले जाईल आणि प्रत्येक बाधित कुटुंबियांसाठी त्यांच्या कुटुंबियांना लक्ष्य केले जाईल असे सुरक्षा दलांनी सुरू केले होते. आम्हीच ते संपवू असे ऑडिओ क्लिपमध्ये बोलण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान यापूर्वी अशाच प्रकारे प्रत्युत्तर दिले होते, ज्यामुळे जम्मू आणि काश्मीर पोलिसांमध्ये मोठ्या प्रमाणात राजीनामे देण्यात आले होते. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली. यानंतर भारताने पाकिस्तानची कोंडी करणारे पाच महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यामध्ये पाकिस्तानची पाणी कोंडी करत सिंधू जलवाटप करायला स्थगिती दिल्याचे सांगितले आहे. मात्र चोवीस एप्रिल रोजी केंद्रीय सचिवांनी पाकिस्तानला लिहिलेल्या पत्राचा दाखला देत वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी सरकारच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले होते. भारताने पाकिस्तानचं पाणी बंद केलेलं नाही, सरकार खोटं बोलतंय, दिशाभूल करतंय असे प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शरद पवार म्हणाले की स्वातंत्र्य चळवळीच्या काळात समाजवादी लोक एकत्र आले होते आणि महाराष्ट्रात या विचारसरणीची मुळे खोलवर रुजली. पुणे जिल्ह्यात विशेषतः पुरंदर भागात समाजवादी लोकांचा प्रभाव अधिक राहिलाय. या नेत्यांनी जाहिरातबाजी न करता कुठलीही अपेक्षा न ठेवता कामे केली आहे. देश सध्या अडचणीतून जात आहे. पहलगाम येथे घडलेली घटना हा मोठा धक्का आहे. देशावर हल्ला होतोय तेव्हा मतभिन्नता नसते. आम्हाला विचारले काय करावे तेव्हा आम्ही सांगितले की आज देश एक आहे असं त्यांनी म्हटलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप करणारा निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले याला हलवण्यात आले आहे. त्याची रवानगी छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहात करण्यात आली आहे. सुरक्षेच्या कारणास्तव रणजित कासलेला बीड कारागृहातून हलविण्यात आल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.
मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघाताची घटना घडली. यात बोलेरो आणि ट्रकमधील झालेल्या भीषण अपघातात चौघांचा घटनास्थळीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झालाय. हा भीषण अपघात मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावरील भंडारा शहराजवळील बेला इथे सत्तावीस एप्रिलच्या रात्री साडे दहा वाजताच्या सुमारास घडलाय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून पुढील कारवाई करण्यात आली. मात्र या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी असलेल्या वाल्मिक कराडसह माजी मंत्री धनंजय मुंडे आणि राज्य सरकारवर थेट आरोप करणारा बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासलेच्या अडचणीत आणखीन वाढ झाली आहे. रणजित कासले विरोधात आणखीन एक नवीन गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुलाच्या शैक्षणिक शुल्कासाठी पैशाची गरज आहे म्हणून सुदर्शन काळे यांच्याकडून दहा लाख रुपये उसने घेत त्यातील अडीच लाख रुपये परत न केल्याचा आरोप कासलेंवर करण्यात आले आहेत. या प्रकरणात रणजित कासले यांच्यावर अंबेजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्याला हादरवणाऱ्या शिक्षण विभागातील शालार्थ I D घोटाळा आणि अपात्र मुख्याध्यापक भरती घोटाळ्याची दखल आता ईडीने घेतली आहे. या घोटाळ्यासंदर्भात दखल केलेल्या गुन्ह्याची प्रत, रिमांडची कॉपी, आरोपीचे बयान, आरोपीच्या बँक खात्याचे तपशील आणि आतापर्यंत तपासातील इतर माहिती ईडीने पोलिसांकडून मागितली आहे. त्यामुळे या घोटाळ्यांशी संबंधितांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण येथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.